आजचा दिवस आहे दसऱ्याचा दिवस. तर सकाळची सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळी आम्ही सगळ्यांनी कामं वाटून घेतलेले होते, कारण दसऱ्याच्या दिवशी खूप सारे कामं राहतात. एक तर घर ते आवरायचं, अंगण नीटनेटकं करायचं. तर इथं माझी मुलगी आणि माझा जावाचा मुलगा एक माझ्यासोबत असतो, म्हणजे माझा पुतण्या. तर हे ना गाडी धुत होते मोठीवाली आणि माझे हजबंड आज दारातलं वगैरे अंगण साफ करत होते आणि मी माझं घर आवरणार होते. आणि मुलगा म्हणला मी काही काम वगैरे करणार नाही, मी माझं सायकल खेळणार आहे. तो त्याच्या मित्रासोबत सायकल खेळत होता. तर तुम्ही बाहेर बाहेर बघू शकता, माझे हजबंड झाडून काढून कचरा गोळा केलेला होता आणि साईडला टाकून. इथं आंब्याचं झाड आहे आमच्या दारात, तर खूप सारा आंब्याची पानं पडतात वाऱ्याने आणि सगळ्या रस दारात पांगून जातात. तर बाहेरून आज दसऱ्याचं छान बाहेरचं बी झाडून घेतलेलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता आमच्या आसपासचा एरिया किती भारी आहे. दारात आमच्या शेत आहे आणि आज सकाळचं वातावरण तर खूप भारी होतं. आणि आता वाजलेले होते सात आणि बरोबर सातलाच आम्ही सगळे घरात कामाला लागलो. सकाळी सहालाच उठलेलो, फिरून वगैरे आलोत की आलं की लगेच चहा पाणी झालं आणि लगेचच सगळे आपले आपल्या कामाला लागले. इथं मला सोफ्याचे कवर वगैरे चेंज करून घ्यायचे होते, बेड बेडवरचं बेडशीट देखील चेंज करायचं होतं. आणि मुलं अभ्यास करून दुपारी म्हणजे संध्याकाळी ज्यावेळेस शाळेतून येतात वगैरे त्यावेळेस अभ्यास हॉलमध्येच करतात आणि दप्तर वगैरे तसेच तिथं हॉलमध्ये ठेवून देतात. तर सगळा पसारा हॉलमध्ये झालेला होता. तर अगोदर मी सगळ्या घरातला पसारा आवरून घेतला. तर ह्यांचे पुस्तकं वगैरे दप्तरं नीटनेटके ठेवले, सोफ्याचे कवर काढले आणि सोफ्याचे कवर लगेचच धुवायला बी घालून द्यायचे होते मशीनमध्ये. तर इथं हे टावेल वगैरे जिथं तिथं ठेवले, सोफ्याचे कवर वगैरे सगळे एकत्र गोळा करून घेतले. सोफा चांगला कपड्याने झटकून घेतला. काल ऑफिसवरून येतानाच माझ्या हसबंडने ना खूप सारे फुलं घेऊन आलेले होते, चार पाच किलो झेंडूचे, कारण तिथं त्यांच्या ऑफिसच्या तिथं शेतकऱ्यांच्या शेतात ना छान फुलं येतं. तर तिथं बरेच शेतकरी म्हणले सर तुम्हाला घ्यायचे का, तर त्यांनी आणले चार पाच किलो. आणि त्यांच्या ऑफिसमधल्या दुसऱ्या सरांनी बी नेलते, तर त्यांनी बी एक दुसऱ्याच्या नादाने सगळ्यांनीच फुलं घेऊन आलेले होते. आता ते फुलं त्यांनी रात्री तसेच ओढणीत टाकून हॉलमध्ये ठेवून दिले, कॅरीबॅगमध्ये आणलेले रिकामे केलते. तर सोफा झटकेल्यानंतर घरात थोडीशी म्हणलं पुसापाशी करून घ्यावा आणि कप कवर वगैरे मशीनपाशी नेऊन टाकून दिलेले होते. आणि बघा हे एक जणाचं दप्तर आवरलं, एक जणाचं आणि आवरायचंच राहिलं होतं, त्यांनी सगळा पसारा करून ठेवलेला, अभ्यास केला आणि पुस्तकं वगैरे खुर्चीवर तसे टाकून दिलेले होते. आणि घरात मी छान लॉंगवाला सिंगल पीस असतो तो वापरीत असते आणि खालून मस्त पेटीकोट घालायचा, पॅन्ट वगैरे नाही घालायची, जसं गाऊन घालतो त्या टाईपचंच. तर ह्या टाय हे अशा कपड्यात मला काम आवरायला थोडं इझी जातं, साडी वगैरे घालून काम नाही होत. आणि इथं मग मी त्याचं पुस्तकं वह्याही आवरल्या, सोबतच बेड पुसून घेतला. ब कितीही पुसलं तरी सारखं धूळ होती, पण दसऱ्याच्या दिवशी छान साफसफाई करून चांगलं फ्रेश वाटतं. तर चांगल्या ओल्या कपड्याने इथं बेड वगैरे पुसून घेतला. तसंच पोराचे पुस्तकं दप्तर आवरून ठेवलं आणि सोबतच फर्निचरवर फर्निचरवरही कपडा मारून घेतला. सोफ्याच्या स खुर्च्याही पुसून घेतल्या, सोफ्याच्या समोर ठेवलेला टेबलही पुसला आणि पुसापुशीचे कामं झाले की लगेचच इथं सोफ्यावरचे कवर बदलून घेतले. सोफ्यावरचे कवर बदलून घेतले. परत जे सोफ्यावरचे कवर काढलेले होते ते कवर वॉशिंग मशीनमध्ये धुवायला टाकून घेतले आणि नंतर मी माझे घरं वगैरे आवरून घेतले. तवरचं पोरांनी त्यांच्या त्यांच्या गाड्या वगैरे सायकली धुवून काढल्या आणि माझ्या हसबंडने गार्डन वगैरे सगळं साफ करून घेतलं. नंतर सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, मीही आंघोळ करून घेतली.
आत्ताच आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली. आता बनवलंय सगळ्यांना नाश्त्याला. नाश्ता करायचा, नंतर फुलाचे वगैरे हार बनवते न कुणी, बाकी मग मी स्वयंपाक करणार आहे. आज आमचा मेनू असणार आहे पुरणाची पोळी. चला मग असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. मी आज स संध्याकाळपर्यंतची पूर्ण रुटीन तुम्हाला दाखवणार आहे.
इथं नाश्त्याला मी पोहे बनवलेले होते. आमच्या घरी पोहे पोहे लय फेवरेट आहे सगळ्यांचे. दही पोहे आम्ही नाश्त्याला खाल्ले, सोबत एक एक ग्लास ताक पिलोत आणि मस्त पोट भरून सगळ्यांनी नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर आम्हाला जायचं होतं शॉपिंगला, मुलांना कपडे आणायचे होते. तर मग नंतर आम्ही गेलो शॉपिंगला. शॉपिंग वगैरे करून झाली, नंतर आलो घरी. घरी यायला वाजलेले होते साडेतीन पावणे चार. तर म्हणलं अगोदर रांगोळी काढून घ्यावी आणि नंतरच आपण स्वयंपाकाच्या नादी लागावं. तर साधी सरळ सोप्या पद्धतीने इथं मी रांगोळी काढली होती आणि साधी सरळ डिझाईन बनवलेली होती, पण दिसायला संध्याकाळी पूर्ण फायनल झाल्यावर खूप भारी दिसत होती. रांगोळ काढायची झाली की लगेचच मी स्वयंपाक करून घेतला. इथं बराच स्वयंपाक झालेला होता माझा. आम आमटी आमटी राहिली होती, आमटीचं वाटण वगैरे केलं होतं, गुळवणी झालं होतं, भात झाला होता, पीठ मळून ठेवलं होतं आणि इथं पुरणाला चरका देऊन घेत होते. झटपट इथं मी स्वयंपाक उरकून माझा स्वयंपाक वगैरे आवरला. नंतर मी तयार झाले. तुम्ही पाहू शकता कशी झाले. नंतर आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि ते गेले होते शिलांगण खेळायला. तोपर्यंत एक दोन रील शूट करून घेतल्या आणि म्हणलं चला आता आजचा मी पूर्ण लुक तुम्हाला आमच्या घराचा दाखवणार होते, कशा पद्धतीची रांगोळ वगैरे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता अशी संध्याकाळच्या वेळेला रांगोळी दिसत होती. रांगोळी एक दिवा ठेवलेला होता आणि खूप सुंदर दिसत होती. आणि तुम्ही पाहू शकता डिझाईन किती सिंपल बनवलेली आहे, पण दिसतानाच एवढी आपलूक दिसत होती ना, खूप भारी दिसत होती. संध्याकाळचे आठ वाजून गेलेले होते, आठ साडेआठचा वेळ झालेला होता. तर इथं छान मी बाहेरची वगैरे शूटिंग करून घेतली. नंतर तुम्हाला आता आमच्या घरातली पूजा केलेली दाखवते, कशा पद्धतीची पूजा केली. साधी सोपी आणि सरळ आमची पूजा होती. आणि आपले मोबाईल वगैरे, चाकू वगैरे, किचनच्या गोष्टी ह्याच पूजामध्ये मी मांडलेल्या होत्या. की शस्त्राची पूजा असते ना, तर आपल्या किचनमधले हे शस्त्र आहेत आणि आपल्या आपल्या यूट्यूबसाठी लागणारं शस्त्र म्हणजे मोबाईल वगैरे, तेच त्याचीच पूजा केलेली मी. देव्हाऱ्यावर सगळ्यांना नैवेद्य वगैरे दाखवलेले आणि अशा पद्धतीची आमची घरातली पूजा होती. आता हे सगळेजण शिलांगण खेळायला गेलेले परत आले. आल्यानंतर ह्यांना मी दारातच उभा केलं, कारण आमच्याकडं डायरेक्ट घरात घेतलं जात नाही. ह्यांच्याहून एक तुकडा ओवाळून टाकीला, नंतर तिघांनाही ओवाळलं आणि घरामध्ये घेतलं.
तर अगोदर तुकडा व व उतरून टाकेला त्यांच्यावरून, नंतर मी यांना ओवाळून घेतलं. आता ओवाळून वगैरे झालं की लगेचच जेवण करायला घेतलेले. खूप भूक लागलेली, सकाळी नाश्ता केला, परत काही जेवण वगैरे केलं नाही, वेळच नाही भेटला, स्वयंपाक करणं नाही झाला. डायरेक्ट संध्याकाळचा पुरणाच्या पोळ्याचा स्वयंपाक केलेला होता. आता झटपट सगळ्यां सगळं आवरून आम्ही जेवायला बसलो आणि सगळ्यांनी मस्त निवांत जेवणं केले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. काही चार आठ फोटो काढले होते, ते फोटो मी शेवटला ब्लॉगमध्ये टाकून दिले. चला मग परत भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.